नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news. The Vita merchants cooperative bank नुकत्याच संपन्न झालेल्या संचालक मंडळ सभेत बँकेची वाटचाल यशदायी, प्रगतीदर्शक असून सक्षम बँकेच्या दर्जाकडे होत असल्याची माहिती चेअरमन विनोद गुळवणी यांनी दिली. मार्च 2025 अखेरील आर्थिक वर्षात संचित तोटा संपवून नफ्यात येईल आणि बँकेचे आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊंच्या स्वप्नातील तोटामुक्त सक्षम VITA बँक प्रत्यक्षात येईल, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे. या यशस्वी वाटचालीत उल्लेखनीय कामगिरी कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्यांचा प्रतिनिधिक स्वरूपात शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जी. बी. जोशी यांचे विशेष अभिनंदन करून त्यांचा सन्मान बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव मेत्रे व बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य CA Soman साहेब यांच्या हस्ते, तर जनरल मॅनेजर प्रवीण बाबर यांचा सन्मान बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सदस्य सुभाष नेवासकर व महेश शानबाग यांनी केलाय. डेप्युटी जनरल मॅनेजर धनंजय वाळेकर यांचा सन्मान संचालक विनय भंडारे व निरंजन गुळवणी यांनी केलाय. तसेच डेप्युटी जनरल मॅनेजर हरिभाऊ मांदळे यांचाही अभिनंदनपर सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकारी व कर्मचारी या सर्वांचा प्रगतीदर्शक वाटचालीत मोलाचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचा विशेष उल्लेख करून प्रतिनिधिक स्वरूपात त्यांनी केलेल्या व करत असलेल्या टीमवर्कसाठी सर्वांचे विशेष अभिनंदन केले. बँकेच्या प्रगतीदर्शक वाटचालीबद्दल आमदार सुहास भैया बाबर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, अमोल बाबर यांच्याबरोबरच असंख्यांनी समाधान व्यक्त करून अभिनंदन केले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नॉर्म्स धोरणानुसार मार्च 2024च्या आर्थिक निकषांआधारे आर्थिक प्रगतीचा आढावा घेऊन ठेवीवर द्यावयाच्या व्याजदरावरील निर्बंध दूर झाले असून त्याचबरोबर इंटरनेट बँकिंग सुविधा, QR code सुविधा उपलब्ध करून देण्याचा मार्गही खुला झाला असल्याचे, तसेच कर्ज वितरणावरील एक्सपोजर लिमिट ही वाढली असल्याचे गुळवणी यांनी सांगितले. याच सभेत दिनांक 28 डिसेंबर 2024 पासूनच ठेवींच्या व्याजात आकर्षक व्याजदराची मुदत ठेवीबरोबरच ज्येष्ठ नागरिकांनाही विशेष आकर्षक व्याजदराच्या योजना सुरू केल्याचं सांगितले. ठेवींना प्रत्येकी रुपये 5 लाखांपर्यंत DICGC अंतर्गत विम्याचे संरक्षण असून आपल्या ठेवी निश्चितपणे बँकेकडे ठेवण्याचे नम्र आवाहनही गुळवणी यांनी केले. संचालक मंडळ व अधिकारी संदर्भीय सोपस्कार लवकरच पूर्ण करतील, अशीही माहिती त्यांनी दिली. सभेत बँकेचे उपाध्यक्ष उत्तम बापू चोथे यांना नुकतेच महाराष्ट्र राज्य देवांग कोष्टी समाज मेळाव्यात समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आल्याबद्दल त्यांचा सत्कार ज्येष्ठ संचालक व्ही. के. कुलकर्णी व बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सदस्य महेश शानबाग यांच्या हस्ते करण्यात आलाय. याचवेळी ज्येष्ठ संचालक भगवानराव देवकर यांना दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या इंटरनॅशनल कन्स्ट्रक्शन मशिनरी एक्झिबिशनमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरील निर्माण रत्न या पुरस्काराने गौरवण्यात आल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार संचालक अशोक चांदणे व गौरव काकडे यांच्या हस्ते करण्यात आलाय. या प्रसंगी संचालिका रोहिणी दिवटे, संचालक रघुनाथ पवार, तुषारभाई मेहता, विजूभाई शहा, कैलास स्वामी यांच्यासहित संचालक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 star news, Vita.